जय महाराष्ट्र पब्लिक, कसे काय? आम्ही दोघं तुम्हाला घेऊन आलो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला थंबनेलवरून थोडंफार कळलं असेल, आज आहे नेहाची पहिली वटपौर्णिमा आणि आपण आपल्याला भरपूर आधी शूट पण करायचं होतं लुकचा, पण जाऊ द्या, पावसाच्या कारणाने आपण काही शूट नाही केलं. बोललो जाऊया आता वटपौर्णिमेच्या दिवशी शूट पण होईल आणि पूजा पण होईल नेहाची. आणि आता निघूया आपण. मी आलो जस्ट आता घरी आलो, फ्रेश झालो आहे. तर तुम्हाला दिसलं असेल टीका वगैरे नाही लावलं आहे. जस्ट घरी आलो आहे, फ्रेश झालो आणि ब्लॉग चालू केला आहे. बोलो आता निघूया आपण. नेहाची पण तयारी झालेली आहे आणि मी पण जरा पटपट फ्रेश होतो, मस्त कुर्ता वगैरे घालतो आणि जाऊया. नेहाने जेवण पण बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो आणि मस्त बघूया आता पूजा वगैरे कशी होते आणि शूट पण बघूया कसं होतं. आणि ही रील आपली येणार आहे इंस्टाग्रामला पण आणि यूट्यूबच्या शॉर्ट्सला पण. आणि नक्की ज्यांनी आपल्या इंस्टाला फॉलो नसेल केलं तर दोघांचे ID mention करतो मी खाली. आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा आपल्या जो पण नवीन असेल त्यांनी. तर कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघा कसं होतंय आणि आपली पूजा पण कशी होते ती पण बघा. चला कंटिन्यू राहा, तोपर्यंत मी पण तयारी करून घेतो, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. चला, हे बघा असं मस्त ताट आणि सजवून ठेवलं आहे मस्त. सर्व जे काय लागतं पूजेसाठी ते सर्व घेतलं आहे. अगरबत्ती वगैरे, फळ वगैरे सर्व घेतलं आहे आणि रेडी निघायच्या पोझिशनमध्ये असं ताट वगैरे पूजेचं रेडी आहे. चला आता आपण निघूया फटाफट, खूप लेट झालं आहे. चला बघा झालं रेडी. मी पण मस्त रेडी झालो, कुर्ता वगैरे घातले आणि मस्त सुंदर साडी वगैरे घातले. आणि आता जाऊया आपण, पूजा करूया पटापट. आणि नेहाचा उपवास पण आहे आणि उपवास पण सोडायचा आहे. चला जाऊया आपण आता पूजा वगैरे करूया. आपल्या इथे आदोडी जेलच्या इथे एक झाड आहे वडाचं, तिकडे जाऊया आपण आणि तिकडे पूजूया. चला जाऊया आता, तुम्ही कंटिन्यू राहा, ब्लॉग बघा आणि आपली रील बघायला विसरू नका, येणार आहे. आपण मित्रांनो इथे पोहोचलोय आपल्या इथे लोकेशनला. इथे असं बघू तुम्ही मागे भरपूर जण पूजा वगैरे करतायत आणि आपण आता पूजा वगैरे करूया आणि मग तुम्हाला भेटतो. पूजा करूया, इथे बायकांना विचारूया फर्स्ट ओटी वटपौर्णिमा आहे तिची, कसं काय करायचं वगैरे. आणि चला बघूया, कंटिन्यू राहा, बघा कसं होतं ब्लॉग. चला हे बघा मित्रांनो, असं लोकेशन आहे मस्त. नेहा इथे उभी आहे आणि हे बघा असं हे वडाचं झाड आहे आपल्या इथे. आणि हे मागे आदर्डी जेल आहे, मोठं, खूप मोठं जेल आहे. तिथे जे आपल्या वडाचं झाड आहे इथे बघूया आता. चला इथे सगळे आले बघा, इथे दुसरे पण शूट वगैरे करतायत आणि बघूया. चला इथे मस्त आता पूजा वगैरे करूया. चला कंटिन्यू राहा.
हे बघा, आता ती फेऱ्या मारते. सात जन्मी मीच पाहिजे म्हणून अशा फेऱ्या मारते ती. हे बघा, आता पूजा वगैरे झालेली आहे नेहाची आणि आता नेहा इथे 5 जणींची ओटी भरेल आणि बघूया कसं होते पुढे आपला कार्यक्रम. तुम्ही कंटिन्यू राहा. बघा, हे बघा, आता इथे अशी पूजा झालेली आहे नेहाची. तर त्या काकींना विचारते, कंटिन्यू राहा. बघा, हे बघा, आता अशी पूजा ओटी भरते. त्या दुसऱ्या काकी आहे. इकडे बघ ना, घे पाया पडून घे. पूजा वगैरे झालेली आहे आता, नेहाची पूजा झाली आहे, तुम्ही बघितलं असेल. व फेऱ्या वगैरे झालेल्या आहेत आणि 5 जणांना ओटी पण भरून झाली तिची. आणि आता आपण चला निघूया, घरी जाऊया. भूक लागली, तिला उपवास पण सोडायचा आहे. आणि बघूया कसं होतं अजून पुढे ब्लॉग कंटिन्यू राहा. आणि चला आता आपण निघूया. फायनली मित्रांनो आलोय घरात आता. म्हणजे ऊन पण पडले, पाऊस वगैरे होता, म्हणजे सकाळी पाऊस होता, पण बोललो पाऊस थांबलाय तर नशीब आपलं. आणि पटापट गेलो आपण तिकडे आणि नेहानी पूजा वगैरे केली आहे. ठीक आहे.
5 जणांची ओटी वगैरे भरली. छान वाटलं मला वटपौर्णिमेची पूजा वगैरे करून. माझी फर्स्ट वटपौर्णिमेची पूजा होती.
आणि बघूया, झाले आता पूजा वगैरे झाली, मस्त घरी आलो आता. आणि जेवूया वगैरे, भूक लागले आणि परत जायचंय मला कामावर पण जायचंय. आणि मस्त आता जेवण वगैरे घेऊया. आणि मग नेहा पण, तिला पण 1-2 रील्स काढायच्या आहेत. आणि रील्स बघायला विसरू नका आपली, पहिले रील्स येईल आपली, नंतर ब्लॉग पोस्ट होईल.
हा.
आणि रील्सला भरपूर प्रेम द्या आमच्या, आणि असंच तुम्ही प्रेम देताय, तुमचा सपोर्ट खूप भेटतोय आम्हाला. असेच तुमचा सपोर्ट असू द्या रील्सला आणि यूट्यूबच्या शॉर्ट्सला. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, करा आणि कमेंट करा.
तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
आणि ही वटपौर्णिमा पहिली वटपौर्णिमा होती नेहाची. असे तुम्हाला आपले नवीन नवीन ब्लॉग पण बघायला भेटतील. आणि हा ब्लॉग पहिला येईल आणि आपले नाशिकला गेलेलो याच्यानंतर येतील.
नाशिकचे ब्लॉग ह्याच्यानंतर येईल.
याच्या आधी येणार होते पण बोललो हा वटपौर्णिमेचा ब्लॉग आहे, हा पहिले टाकू आपण. आणि याच्यानंतर आपले नाशिकचे ब्लॉग येतील, ते पण भरपूर खूप धमाल केले.
त्याच्यामध्ये पण खूप धमाल केली आहे, मस्त मजा मजा मस्ती केली आहे.
ते बघायचं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत हा ब्लॉग बघा आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.